मूर्ती चोरणाऱ्या नराधमांना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
डॉक्टर
निषेध असो, निषेध असो,
लोणी काळभोर पोलीस स्टेशनचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
लोणी काळभोर पोलीस स्टेशनचा निषेध असो.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता उरळी देवाची या ठिकाणी आहोत आणि उरळी देवाची या ठिकाणी काल बुद्ध जयंती साजरी करण्यात आली होती, परंतु बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा या ठिकाणाहून चोरी गेलेली आहे, म्हणून हे आंबेडकरी कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करत आहेत. पोलिसांचा पण बंदोबस्त या ठिकाणी आलेला आहे. या मूर्तीची चोरी कोणी केली, बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोची चोरी कोणी केली याचा तपास करावा या मागणीसाठी हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की पोलीस आम्हाला प्रतिसाद देत नाहीत. पंधरा ते वीस वेळा आम्ही तक्रार दिलेली आहे या जागेच्या संदर्भामध्ये, परंतु पोलीस कुठलीही आमची तक्रार दाखल करून घेत नाहीत, आम्हाला सहकार्य करत नाहीत. आता एक आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, हे आंदोलन करण्यासाठी किंवा या ठिकाणी अं, बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो कोणी चोरीला नेली हे पोलिसांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल आपण की काल अं, तथागत बुद्धाची जयंती आपण या ठिकाणी साजरी केली आणि रात्रीच बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो चोरीस गेलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
खरं म्हणजे ज्या जागेत हे बुद्धविहार आहे ते आपली महारवतनाची जागा आहे आणि बहुले कुटुंबियांची जागा आहे. या जागेवर अजय होळकर नामक व्यक्तीचा डोळा आहे. तो बेकायदेशीर ताबा घेण्याचा प्रयत्न गेले अनेक वर्ष या ठिकाणी त्याचा चालू आहे. आम्ही पोलिसांना गेले सहा ते सात महिने झालं फॉलोअप घेतोय, त्या विसमाची आम्ही तक्रार करतोय, परंतु पोलीस लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण हे त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. याच्यामध्ये आम्हाला संशय देखील येत आहे की त्यांचं काय आर्थिक हितसंबंध देणं घेणं लागेबांधे आहेत की काय, की ज्यामुळं पोलीस त्याच्यावरती आज सहा सात महिने झालं आम्ही पंधरा ते वीस वेळा तक्रार देऊन देखील गुन्हा दाखल करत नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून काल संपूर्ण देशभर बुद्ध पौर्णिमा आणि बुद्ध जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, साजरा झाला. त्याच्याच अनुषंगानं आपण या ठिकाणी आपल्या जागेमध्ये बुद्ध विहाराची निर्मिती करून त्या ठिकाणी काल या ठिकाणी निर्मिती
मूर्ती चोरणाऱ्या नराधमांना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची चोरी करणाऱ्या समाजकंटकांना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समाजकंटकांना पाठीशी घालणाऱ्या शशिकांत चव्हाण यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समाजकंटकांना जातीय तेढ पसरवणाऱ्या अजय होळकरच्या यांना पाठीशी घालणाऱ्या शशिकांत चव्हाणांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.